Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
शासनादेश नसताना बहुतांश शाळांनी विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश घेण्याची सक्ती केली. अशा शाळा, शैक्षणिक संस्था यांच्यावर ठोस कारवाईच्या मागणीसाठी हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील यांनी केली असून दिनांक वीस ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय यांनी वीस ऑगस्ट रोजी उपोषणस्थळी त्यांचे प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्ते यांना पत्र दिलंय. त्यात दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील प्रातिनिधिक मुख्याध्यापक, प्राचार्य यांची सहविचार सभा घेऊन त्यात क्रीडा गणवेश उपक्रम स्थगित करून विद्यार्थी पालक यांना सक्ती करू नये अशा सूचना दिल्याचं नमूद केलंय. तथापि दोषी शैक्षणिक संस्था आणि शाळेचे मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई करावी ही मूळ मागणी मान्य न झाल्यानं उपोषण सुरूच राहणार असल्याचं उपोषणकर्ते नरेंद्र पाटील यांनी म्हटलंय.
जय श्रीराम. हिंदू सेवा सहाय्य समितीकडून मी डॉक्टर नरेंद्र पाटील बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. आम्ही गेल्या एक महिन्यापासून नंदुरबारचे शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारी यांना मागणी केलेली आहे की शासन आदेश नसताना नंदुरबार जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत त्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय क्रीडा गणवेश म्हणून कंपल्सरी करतायत, त्यांना अनिवार्य करतायत आणि ज्या गणवेशची किंमत बाजारामध्ये तीनशे साडेतीनशे रुपये आहे तो ड्रेस सातशे ते आठशे रुपयाला दिला जात आहे आणि त्याच्यामुळे पालकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट होत आहे. तर आतापर्यंत पन्नास टक्केपेक्षा जास्त पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी, पाल्यांसाठी तो ड्रेस घेतलेला आहे. तर आतापर्यंत ज्या शाळांनी असे ड्रेस घेण्याची कंपल्सरी केलेलं होतं अशा शिक्षण संस्था, शाळेचे प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यावर कठोर कारवाई करावी यासाठी आम्ही बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत आणि हे उपोषण न्याय मिळेपर्यंत आम्ही सुरू ठेवणार आहोत आणि पालकांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय श्रीराम.
News bureau, Daksh police news, Nashik, Nandurbar.